श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पालघरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ चित्रा सरदेसाई या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, तारक मंत्रात किती अफाट शक्ती असते हे सिद्ध करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आपण नित्यसेवेत किंवा संकल्पाने दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे पठण करतो. हा तारक मंत्र किती शक्तिशाली असतो, हा तारक मंत्र भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतो हे बघण्यासाठी फक्त आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर जवळपास 10 वर्ष झाली मी स्वामी सेवेत आहे. 10 वर्षापूर्वी अक्कलकोटला जाण्याचा योग आला आणि अक्कलकोटवरून स्वामींची एक सुंदर मूर्ती मी घरी आणली. तिथून स्वामींचं अधिष्ठान माझ्या घरात. खूप जास्त नाही पण दररोज 7 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप, 7 वेळा तारक मंत्राचे पाठ आणि नित्यनियमाने दररोज 3 वेळा सारामृताचे पाठ ही माझी सेवा अगदी ठरलेली असायची. खरं तर बऱ्याच वेळा वाटायचे आपण गुरुचरित्र पारायण करावे, पण त्याचे नियम कठीण होते. माझ्या घरामध्ये माझे सासरे, मोठे दीर यांना दररोज मांसाहार लागायचे. अगदी कसा तरी गुरुवारचा दिवस जायचा, पण एरवी रोज घरात मांसाहार करावे लागायचे आणि त्यामुळे इच्छा असूनही मी कधी गुरुचरित्र पारायण केलं नाही. पण मनापासून मनातून स्वामींवरती माझी प्रचंड श्रद्धा. स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यात सगळं काही होतं.
म्हणतात ना, सोन्यासारखा संसार, कुणाची नजर नको लागायला, अगदी तसाच माझा संसार. छोटे मोठे अडथळे यायचे, मात्र स्वामी कृपेने ते अडथळे दूर व्हायचे. पण एकदा असं झालं की माझ्या पतीच्या चेस्टमध्ये एक छोटीशी गाठ झाली. ती गाठ अवघ्या 15 दिवसात मोठी झाली. त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. अगदी काही खाल्लं की ते पचत नसायचं. म्हणून आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. त्यांच्या सगळ्या टेस्ट केल्या आणि सगळ्या टेस्ट केल्यानंतर गाठीचं निदान झालं. खरं तर डॉक्टरांनी ती कॅन्सरची गाठ असेल असे अगदी 80% सांगितले. इमर्जन्सी अगदी 2 दिवसामध्ये आम्हाला ऑपरेशन करायला सांगितले. मी स्वामींकडे साकडे घातले, स्वामी काहीही करा पण कॅन्सर नको. स्वामी सगळं तुमच्यावर आहे, तुम्ही काहीतरी चमत्कार घडवा. अगदी ज्या दिवसापासून डॉक्टरांनी ती गाठ सांगितली तिथून स्वामींकडे माझे रडगाणे सुरू झाले. 2 दिवसात ऑपरेशन सांगितले आणि ऑपरेशनसाठी तब्बल 10 लाख रुपये सांगितले. 2 दिवसात इतके पैसे कसे गोळा करायचे हा मोठा प्रश्न होता. नातेवाईकांना फोन केले, जमिनीवरती कर्ज काढले, माझे पती ज्या कंपनीमध्ये होते तिथे लोन केले. असे करून आणि माझे जे काही दागिने होते ते पूर्णपणे मोडून आम्ही 8 लाख रुपये जमा केले. 2 लाख जे होते ते यांचे मित्र देणार होते. 10 लाखाची सोय आम्ही 2 दिवसात केली. त्या दिवशी आम्ही हॉस्पिटलला कॅश घेऊन चाललो होतो, मात्र वाटेतच कुणाला खबर लागली कळालं नाही आणि वाटेत आडवळणीचा रस्ता असल्याने आम्हाला काही चोरट्यांनी तिथे अडवले आणि आमच्याकडे असणारे सगळे पैसे लंपास केले. आता काय करायचे हा मोठा प्रश्न. अगदी त्या क्षणी माझा श्वास बंद पडला, कारण त्या दिवशी माझ्या मिस्टरांचे ऑपरेशन होणे अत्यंत गरजेचे आणि महत्त्वाचे होते. पण पैसे चोरीला गेल्याने आमच्यासमोर मोठा प्रश्न उभा राहिला. तात्काळ आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो, कंप्लेंट नोंदवली आणि मी तर तिथेच बसून राहिले. खरं तर पतीला सगळा धक्का सहन होत नव्हता. आधीच त्यांच्या छातीमध्ये गाठ होती, त्यात अटॅक येण्याची खूप जास्त भीती होती. माझे मोठे दीर आणि माझ्या सासूबाई त्यांना समजावत होत्या, त्यांची समजूत काढत होत्या. त्याच परिस्थितीत माझे दीर त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले. मात्र डॉक्टरांनी पैसे जमा केल्याशिवाय ऑपरेशन होणार नाही असे स्पष्ट सांगितले.
मी पोलीस स्टेशनमध्ये बसले होते. तिथे असणारे जे DCP आहेत त्यांच्या अक्षरशः मी पाया पडले. काहीतरी करा, पण पैसे आम्हाला आणून द्या, असे मी DCPंना सांगत होते. त्यांनासुद्धा आमची परिस्थिती कळाली आणि तात्काळ ते कामाला लागले. पण लगच्या लगेच चोर शोधणे हे खूप कठीण होते. ते सुद्धा म्हणाले, थोडा वेळ जाऊ द्यावा लागेल, पण आम्ही चोरांना पकडू, असे त्यांनी मला आश्वासन दिले. त्या पोलीस स्टेशनच्या बाजूला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींचा सुंदर मठ होता. मला माहितीही नव्हते, पण जेव्हा घंटेचा आवाज आला, मी बाहेर निघून बघाले तर तिथे श्री स्वामी समर्थ मठ असे लिहिले होते. मी स्वामींच्या मठात गेले, तिथे बसले, स्वामींसमोर खूप रडले आणि तारक मंत्राचे पठण करू लागले. 2 तास उलटून गेले. मी अगदी एका मांडीवर बसले होते. मी कुठे बघत नव्हते, उठत नव्हते, हलत नव्हते. स्वामींना इतकंच म्हटलं की स्वामी, जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. मी तारक मंत्राचे पठण करणार. तुम्हाला सांगते, 3 तास झाले आणि 3 तासामध्ये आजूबाजूची चर्चा ऐकू लागली, चोर सापडले, चोर सापडले. मग मी तशीच उठले आणि अगदी एका मिनिटावर असणाऱ्या त्या पोलीस स्टेशनमध्ये गेले. म्हटलं, साहेब, सगळीकडे चर्चा आहे की चोर सापडले. तेव्हा साहेब म्हणाले, हो, ज्या भागात त्या चोरट्यांनी चोरी केली त्या भागात CCTV होते, त्यामुळे त्यांच्या गाडीचे नंबर कैद झाले आणि त्याच्यामुळे चोरांना पकडणे शक्य झाले. त्यांच्याकडे असणारी रक्कम त्यांनी माझ्याकडे सुपूर्द केली आणि मग स्वतः पोलीस साहेब माझ्यासोबत येऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये ती रक्कम जमा केली. ताई म्हणतात, हा छोटासा अनुभव नाही तर हा खूप मोठा अनुभव आहे. कारण ते पैसे त्यावेळेस मिळाले नसते तर माझ्या पतीचे ऑपरेशन झाले नसते आणि 10 लाख रुपये म्हणजे सर्वात मोठी रक्कम होती. ही स्वामींनी आमच्या आयुष्यात दिलेली सर्वात मोठी प्रचिती होती. तारक मंत्रामुळेच ते चोर क्षणात सापडले. ताई म्हणतात, ते पैसे जमा केले, यांचे ऑपरेशन झाले, गाठीचे निदान लागले आणि जेव्हा ती गाठ काढली, जेव्हा ती तपासण्याकरता दिली, तेव्हा ती गाठ नॉर्मल असल्याचे कळाले. ताई म्हणतात, तिथे डॉक्टरांनी सुद्धा 80% सांगितले होते की ती गाठ कॅन्सरचीच असणार, मात्र स्वामींच्या कृपेने सगळं नॉर्मल झालं. खरंच श्री स्वामी समर्थ महाराज आजही आपल्यात आहेत आणि ते आपल्या भक्तांचे रक्षण करत आहेत. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा किती अद्भुत अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.